त्याचबरोबर एक मोठं बातमी सध्या समोर येते. एअर इंडिया विमानाचं थायलंडमध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. विमानात बॉम्ब असल्याची धमकी या विमान कंपनीला आली होती. Flight A I three seventy नाईनचं emergency landing हे करण्यात आलेलं आहे. मोठी बातमी सध्या आपण पाहतोय. एअर इंडिया, खरं तर एअर इंडिया कंपनी कालपासूनच मोठ्या प्रमाणात चर्चेत आली आणि आता यातच ही मोठी बातमी. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. Chandrakant sir, flight A I three seventy नाईनचं emergency landing करण्यात आलं, काय नेमकं कारण?
त्या हे विमान मुंबईकडे येत होतं आणि त्याचं त्याच्यामध्ये एअरपोर्टला अशी माहिती मिळाली की त्या विमानामध्ये बॉम्ब ठेवलेला आहे. तर बॉम्ब ठेवल्याची धमकी मिळाल्यानंतर ताबडतोबच हे विमान बँकॉकला उतरवण्यात आलं, इमर्जन्सी लँडिंग करण्यात आली आणि आता बॉम्ब शोधक पथक तिथे हजर झालं असून बॉम्ब शोधण्याचं काम सुरू आहे. कालच्या अहमदाबाद येथे झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघातानंतर आता लगेचच एअर इंडियाच्याच विमानात बॉम्ब असल्याची धमकी आल्याने एअर इंडिया प्रशासन मोठ्या काळजीत पडलेलं आहे आणि हे अशा प्रकारच्या दुर्घटना एअर इंडियाचं नाव खराब करणारं आहे, त्यामुळे ते त्याच्यावरती ताबडतोब कारवाई करणार आणि काळजी घेणार असंच सांगितलं जात आहे. मात्र त्या विमानात खरोखर बॉम्ब होता की नाही याची माहिती घेतली जात आहे. अंकिता.
निश्चित चंद्रकांत सर, जसा तुम्ही उल्लेख केला की कालपासून, कालची दुर्घटना खरं तर खूप भीषण होती आणि त्यानंतर एअर इंडियाचं नाव अख्ख्या देशभरात काय जगभरात घेतलं जात होतं. कुठेतरी आता पुन्हा एकदा ही अशी घटना समोर येते. थायलंडमध्ये एअर इंडियाच्या विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. या सगळ्यामुळे एअर इंडिया कंपनीला किती मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो?
अंकिता, खरोखर हेच मगाच म्हणजे आपण हेच म्हणालो की ह्याचा एअर इंडियाला खूप नुकसान होऊ शकतं, कारण एअर इंडिया कंपनीनंतर टाटाने ही आपल्या पुन्हा ताब्यात घेतली आणि मोठ्या प्रमाणात नवीन विमानं विकत घेऊन नवीन नवीन हवाई सेवा सुरू केल्या, वेगवेगळ्या देशांमध्ये हवाई सुरू केल्या आणि त्याला चांगला प्रतिसादही प्र मिळत होता प्रवाशांचा. मात्र ही कालची दुर्घटना जे खरं तर ड्रीम लायनर हे मोठं विमान आहे आणि त्याने टेक ऑफ घेतल्यानंतर ताबडतोबच ते पडलं, त्याच्यामुळे टाटा टाटाला ते त्याचं फार नुकसान झालेलं आहे. त्यांनी जरी मदत जाहीर केली तरी टाटाचं नाव याच्यामुळे खराब झालेलंच आहे. आणि आता ही दुसरी घटना जी आहे की एअर इंडियाच्या विमानाचं ताबडतोब इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं बॉम्बच्या धमकीमुळे आणि आता ते बॉम्ब त्याच्यामध्ये आहे की नाही हे आता ते चौकशीनंतरच कळेल. मात्र टाटाला याचं नुकसान केवळ भारतातच नव्हे तर जागतिक पातळीवर मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. अंकिता.
निश्चित चंद्रकांत सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे पुन्हा एकदा एअर इंडियाच्या विमानाचं पुन्हा एकदा एक बातमी सध्या समोर येते. एअर इंडियाच्या विमानाचं थायलंडमध्ये इमर्जन्सी लँडिंग हे करण्यात आलं. प्लेनमध्ये बॉम्ब असल्याची धमकी देण्यात आली होती आणि त्यामुळेच या विमानाचं इमर्जन्सी लँडिंग हे करण्यात आलं. त्यामुळे आता fly A I three seventy nine या विमानाचं हे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. सुदैवानं हे इमर्जन्सी लँडिंग अतिशय योग्यरित्या पार पडल्याची देखील माहिती आहे. मात्र आता चौकशी केली जाणार आहे की या विमानामध्ये खरंच बॉम्ब होता का आणि हा ही धमकी नेमकी कुणी दिली, कुठून या धमकीचा मेल आला होता, कशा पद्धतीनं या धमकीत सातत्य आहे हे पाहणं खरं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे विमान दुर्घटनेसंदर्भातली आणखी एक मोठी बातमी सध्या आपण पाहतोय. एअर इंडिया विमानाचं थायलंडमध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. काल अहमदाबाद ते लंडन या नियोजित विमानाच्याच वेळी मोठी दुर्घटना घडली, ज्यामध्ये दोनशे पासष्ट लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि त्यानंतर एअर इंडियाकडून खरं तर टाटा कंपनीकडून देखील मोठी घोषणा करण्यात आली होती. मृतांच्या वारसांना एक कोटीची मदत असेल, त्याचबरोबर जे रुग्णालय बाधित झालं त्या रुग्णालयासंदर्भात देखील टाटानं मोठा निर्णय घेतलेला होता.